वो कितला जण होता?
मला इथं चावला.
मग मी काय करू?
आप्पाला बोलवा ना.
अरे, एकटे एकटे जेवणला बसतात. लहान मुलगा रडत होता, त्याला देखील तुम्ही सोबत आणला नाही. बरं झालं तू इथे आला. ए, बेटा, लवकर यांना जेवण दे, यांना पण भूक लागलेली आहे. जेवण दे लवकर यांना. झालं का? पोट भरलं का? हा.
आप्पा.
हो.
जेवण म्हणजे जेवण आहे.
शाबास.
एक बी घास नाही.
एक बी घास नाही.
तुम्हना घरमा आकडा कोणते सो आप्पा? 270 ना पत्तर.
शिल्लक नको बोलू.
आप्पा. हा. आता आम्हाला झोपायचंय.
झोपायचं?
हा.
वरच्या तालावर जा. दोन गाद्या आहे, पलंग आहे, मच्छरदानी.
मनमा ताना पाणी बी.
अरे मूर्ख माणसा, मच्छरदानी, डास मच्छर चावायला नको.
का हो?
हा.
तुमले एक बात सांगू का? मन नवराले गादीवर नका झोपू.
का बरं, काय झालं?
तो मुतून देतो.
अरे, एकच मुतेल हो तू, पण मायनी शपथ आहे.
दादा, मन पप्पा आहे ना, एक कशा मुतेल होता. मन मम्मी आहे ना, सरांना जडे लाई दे ना. जडे लाई दे.
हा?
हा?
हा? आप्पा, मग मी कथा झोपू?
तुम्ही गोंट्यावर, बाईला गादीवर.
हा.
हा, गादीवर झोपायचं नाही, नाहीतर एका थापेत मुतायला लागून जाशील.
हो.
जा.
झोपा. तुम्ही चाललात का?
आली आठवण तर बोलवा लवकर.
हा, हा, चालेल, चालेल.
तुमच्या समोर मला एक गोष्ट सांगायची आहे. मन माझं प्रांजल आहे बरं का, गढूळ नाही. हा? बोलायचं तात्पर्य म्हणजे असं की जेव्हापासून ही बाई आली तेव्हापासून हिचं बोलणं, हिचं चालणं आवडलं मला, गोड वाटली मला. हिच्यासारखीने मला काही दोन शब्द बोलायचे, बोलतो. बाई, ओ बाई, या, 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 या. या लवकर.
का हो, रात्रीचं बोलवलं मला?
रात्रीचे 12 वाजले, का आलो मी?
का?
काही महत्वाचं बोलायचं आहे तुम्हाला.
काय बोलायचंय?
काही राग तर येणार नाही?
मला कशाचा राग?
नाही ना?
नाही.
बोलू मग? प्रांजल मन आहे बरं का माझं, गढूळ मन नाही.
अहो, माहिती आहे.
हा, बोलायचं तात्पर्य म्हणजे असं.
हा.
एक पप्पी द्या फक्त.
तुम्हाला माझ्या नवऱ्याला जर माहित पडलं ना, तुम्हाला पप्पा देऊन टाकणार बरं तो.
अरे बाई, अरे तुमच्या जीवासाठी काहीतरी नाटक करा आम्हाला.
नाटक करू?
हा?
बरं, तुम्ही बसा.
असं नाटक रंगवा की पटायला पाहिजे असं.
चालेल. का बा?
ओ, कितला जण होतात? काय?
मला इथं चावला.
मग मी काय करू?
आपाला बोलवा ना. बोला आपाला.
आप्पा, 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 बायको.
काय झालं? काय झालं?
मन बायकोले इंचू चावना आप्पा.
इंचू चावला?
तुमना गावमा कोणी उतार्या आहे का उतार्या?
कारण कोणाला बोलवायचं नाही, लांब लांबचे लोक माझ्याकडे येतात. इंचू उतरावामध्ये एक नंबर आहे.
चला आप्पा, चला.
एका फटक्यात इंचू उतरवतो. बाई रडते का?
लय भुकी राहिनी हो आप्पा.
भुकू नको, असं नको म्हणू, रडते.
हा?
चल.
चला.
अरे, बाई रडते हो. रडते बाई. 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं बाई, बाई, 2 मिनिटं. अरे, इंचू कुणाला चावला?
मला चावला.
मग मी का बरं भुकी राहीना?
2 मिनिटं बाई, इंचू पायाला चावला?
नाही हो आप्पा.
हाताला?
नाही हो.
पोटाला चावला असेल?
नाही.
छातीला चावला असेल?
नाही.
डोक्याला चावला?
नाही, मुद्द्याच्या जागेवर चावली, मुद्द्याच्या.
बघ रे. काय म्हणते बाई?
मुताना जागावर चावेल.
अरे, मुद्द्याच्या जाग्यावर.
म्हणता का मग?
हो मागे हो. ए. पण एक माझा वसूल आहे.
काय?
इंचू जिथं चावला तिथं मी पप्पी घेतो. फटक्यात इंचू खर्रकन उतरतो.
कुठे चावले?
गालावर.
गालाला? तू पप्पी देशील? आप्पा.
हो.
आता आज ना दिवस निमना पालावर बागाडले.
निंबाचा पाला वगैरे मला काही चालत नाही. तोंडातला तोंडात मंत्र आहे माझ्या.
तुला म्हटले रागले.
नाही, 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 नाही. बिलकुल नाही.
का बा? तुम डोकाळ चायली पण दमका तटीच निघी राहणार.
नाही, गालावरच चावले.
पण माझा एक वसूल आहे. इंचू जिथे चावला मी तिथे पप्पी घेतो, पण तिसरा माणूस नको. तिसरा माणूस जरी राहिला इंचू चढतो पण उतरत नाही.
जा ना.
तुम्ही मागे जा.
अरे देखू दे ना.
हे चालणार नाही, मागे जा तुम्ही, मागे जा लवकर फटकन. अरे बाईला त्रास होतोय, रडतोय बाई, जा लवकर. बाकी रंगवली गोष्ट म्हणावं लागेल.
नाटक केलं.
माणूस आहे का तू? माणूस आहे तू? अरे अजून जा मागे.
तो कथा निघाले.
हो हो, मागे जा. ए, अरे मागे जा लवकर. हा हा हा, एक काम करा लवकर. हा. हो भाऊ, हो भाऊ, या इकडं.
का हो? माझा इचू उतरला.
विचारा विचारा बाई.
उतरला बरा वाट आहे ना?
हा. हा.
थंडगार वाटत या ते अशी परत लादी ठेल ग.
हा.
झोप मा तडे नको झोपू, येतोय तडे आधी पण.
इनी बाई ना इचू इले काय गाल्ले चुचावणार आणि ना मंत्र बी का तोंड माझे काय पप्पी साठी नाटक करा ना भोसड नसता हो. पण मी बी एवढा बेकार आहे ना बाई, जबरी चुचा वाढलीस येले पप्पी लाव सालाले.
आले बी चुचावणार आपाले बरा
का हो आप्पा? आप्पा, माझ्या नवऱ्याला इचू चावला.
काय?
हा, लई रडतोय, लई रडतोय तो.
मग मी आता काय करू?
चला ना.
आणि कोणता बडवाले इंचू उतरता येस?
ते मला नका सांगू, चला.
अरे पण आता मला ते इंचू उतरवताय.
चला. का हो?
रडतोय का तो जोराने?
लई रडतोय.
अरे धरा, झालं ना. त्या तुम्ही शिंगी घ्या रे. ओ भाऊ, ओ भाऊ,
असाच येत होता ना.
ओ भाऊ, अरे दादा,
नक्की.
इंचू चावला. ओ भाऊ, इंचू चावला ना? मग बाहेर चावला.
नाही रे बा.
पायाला?
नाही.
हाताला?
नाही ना आप्पा.
पोटाला?
नाही.
छातीला चावला असेल.
नाही ना बाबा.
गालाला चावला असेल.
नाही ना दादा.
कुठं चावला मग इंचू?
दुश्मन, का तुला ती जागा सापडली होती का?
मग पुढे चावला?
कुल्लाले चावले. चल पप्पीले पट्टा मारले.
अरे गायकवाड, लिंबाचा पाला आण.
एकच उपटा मामा टाकसू मी.
ओ भाऊ, अरे किशोर.
अरे पप्पी ले, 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 अजून बी राहिली ले ना. अरे तुले सरम वाटी. आता बी नको लिहू. आता बी नको लिहू. ते मग मा बोस काही ना बोस काही. सगळे वाट लाव. कसं करशी? असं, असं करशी.
ओ भाऊ, समजलं मला. तुझ्या पत्नीची पप्पी घेतली म्हणून तू हे नाटक करतोय. मन आमचं प्रांजल आहे. तुझी पत्नी माझ्या मुली समान आहे. कपट नाही माझ्या मनात.
काय? पप्पीले फिरस तू का रे?
पाटील म्हणतात मला.
पाटील?
हा.
पप्पी लिनी मन बायकोनी आमना समाजमा दंड लागस पप्पी लेवाना बी.
अरे, कपटी मनाने
10,000 रुपया दे. कोण आहे तू?
पाटील.
पाटीलचा अर्थ कळतो का तुम्हाला?
म्हणजे?
पाटील.
हा.
पा म्हणजे?
पालन करणारा.
टी म्हणजे?
गावाची एकी टिकवणारा.
ल म्हणजे?
संपूर्ण गावावरती लक्ष देणारा.
त्यांमधला नाही आहे तू.
मग कोण आहे मग?
पा म्हणजे पापी झाला तू. टी म्हणजे टीका काढणार आणि ल म्हणजे बिलकुल लबाडे झाला. पप्पेले पिरस, चल पप्पीले पटका. गरीब ना घरमा डाका टाका तू. जाय साला, मना आशीर्वाद आहे तुले. यंदानी महाशिवरात्र खाणार रे तू. जा. ऍक्सिडेंटमा मरी जाशी. मना विधवा बाई ना काय.
अरे वा. आता मित्र हो, ऐकू आता.